नमस्कार, मी श्वेता पेंडसे. नकळत सारे घडले या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग 1 जूनला आहे आणि त्यानंतर प्रयोगांची सगळी मालिका सुरू होते. या नाटकाची तयारी आता सुरू आहे, पण आता जेव्हा आम्ही अगदी अंतिम टप्प्यात आहोत तेव्हा तो दिवस प्रकर्षाने आठवतोय जेव्हा या नाटकाची विचारणा माझ्याकडे केली होती. विजय केंकरे सरांनी मला सांगितलं की हे नकळत सारे घडले पुन्हा रंगभूमीवर आणतोय. मी खूप एक्साइट झाले, कारण हे नाटक मी जेव्हा पाहिलं होतं तेव्हा मला खूप आवडलं होतं आणि पुन्हा एकदा ते रंगमंचावर बघायला मिळणार हे ऐकून मी फार एक्साइट झाले. आणि नंतर ते म्हणाले की यात मीराची भूमिका तू करशील, आणि माझं झालं की नाही नाही, तुम्ही गंमत करताय. याची दोन कारणं होती की एकतर 38 कृष्णविलाचे प्रयोग आत्ताही सुरू आहेत आणि तेव्हाच दुसरं नाटक हे करायचं, कारण त्याचे बरोबरीने व्यवस्थित प्रयोग सुरू आहेत आणि तेव्हा एक नवीन नाटक स्वीकारायचं का मुळात, आणि ही भूमिका, हे नाटक जे एक बेंचमार्क सेट केला या नाटकाने, सगळ्यांच्या मनात अजूनही त्या भूमिका ताज्या आहेत 24 वर्षांनंतर सुद्धा. तर मला कुठेतरी दडपण आलं, मला खरं नाही वाटलं, नाही नाही मला पण सर त्यांच्या मतावर ठाम होते की ही भूमिका तूच करायची. आणि मग मी त्या दृष्टीने सिरियसली विचार केला आणि नाही म्हणण्याचं काही कारणच नव्हतं, कारण एक अभिनेत्री म्हणून ही भूमिका खरोखर खूप आव्हानात्मक आहे, कारण एका समुपदेशकाची भूमिका आहे, काउन्सिलरची भूमिका आहे, बॅलन्स्ड रोल आहे. खूप अभिनय करण्याचे रोल्स आपल्याला मिळत असतात, हा अभिनय न करण्याचा रोल आहे. <laughs> वेगळ्या अर्थी ह्याच्यात शांत राहायचं आहे, आरडाओरडा नाही, काहीच नाही. तर मला फार गंमत वाटली आणि मी लगेचच हो म्हटलं. दुसरी एक आणखीन एक गोष्ट जी मला आकर्षित करत होती ती म्हणजे या नाटकाची संहिता. खूप वर्षांपूर्वी तेव्हाच मी हे नाटक पाहिलं, त्यानंतर या नाटकाचा व्हिडिओ असूनही मी तो बघितला नाही. आणि या नाटकाची संहिता मला तेव्हाही खूप भावली होती. म्हणजे तितकं समजत नसेल काही तेव्हा, पण आता आणखीन एका वेगळ्या दृष्टिकोनातून त्या संहितेकडे बघता येणार नव्हतं आणि ती संधी गमवायची नव्हती मला, कारण त्याचा नाटकाच्या प्रोसेसमध्ये जितका अभ्यास होऊ शकतो तितका नुसता वाचून किंवा दिग्दर्शकाशी बोलून नाही होऊ शकत. त्यामुळे मी लगेचच हो म्हणाले. शेखर ढवळीकर यांनी एका अत्यंत चांगल्या विषयाला, महत्त्वाच्या विषयाला खूपच उत्तम पद्धतीने हात घातलाय, त्याला उत्तम पद्धतीने हाताळलंय. लेखनात खूपच छान आहे ही संहिता आणि तितकीच महत्त्वाची होती या नाटकाची ट्रीटमेंट. विजय केंकरे सरांनी ज्या पद्धतीने हे नाटक हाताळलंय ते खूप टॅक्टफुल आहे, कारण हे नाटक कुठेही तुम्ही सतत उपदेश करताय असं वाटायला नको. हे नाटक प्रत्येकाला त्याच्या घरातलं वाटायला पाहिजे. त्यानुसार त्या पात्रांच्या हालचाली, त्या पात्रांची देहबोली, त्या पात्रांची भाषा, त्या पात्रांची थॉट प्रोसेस, हे सगळं विजय केंकरे सरांनी एवढं व्यवस्थित आणि इतकं करेक्ट पद्धतीने हाताळलंय की ते आम्हाला करताना सुद्धा त्याच्यात खूप मजा येते. एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांनीच हे नाटक तेव्हा बसवलं होतं 24 वर्षांपूर्वी, पण आज त्या नाटकाकडे ते स्वतःच वेगळ्या चष्म्यातून बघतायत. तर ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की एकच दिग्दर्शक त्याच संहितेकडे वेगळ्या पद्धतीने बघतोय काही वर्षांनंतर. मग तो दिग्दर्शक म्हणून त्याचा एक प्रवास झालेला आहे तोपर्यंत ती संहिता तीच आहे, पण त्याच्यातल्या काही गोष्टी आज त्याला काढाव्याशा वाटतायत का, आणखी काही त्यात ऍड करावं असं वाटतंय का, हे सगळं आम्हाला या प्रोसेसमध्ये शिकायला मिळालं. त्याच्यामुळे एक अभ्यास म्हणून हे नाटक माझ्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे, एक लेखिका म्हणून सुद्धा आणि अभिनेत्री म्हणून सुद्धा. संहितेचं क्राफ्टिंग, प्रत्येक प्रवेशाचं क्राफ्टिंग, पात्राचा प्रवास या सगळ्या दृष्टिकोनातून, आणि त्यामुळे खूप मजा येते हे नाटक करतानाच इतकी मजा येते. त्याच्यामुळे आता असं होतंय की कधी एकदा आम्ही प्रेक्षकांसमोर येतो, कारण ते पूर्ण होत नाही जोपर्यंत प्रेक्षक येत नाही तोपर्यंत नाटकाची प्रोसेस पूर्ण होत नाही. त्याला खरी पूर्तता प्रेक्षकांमुळे येत असते. तर आम्ही आता फक्त त्या दिवसाची वाट बघतोय. त्याच्यामुळे नकळत सारे घडले बघायला तुम्ही नक्की या. या नाटकात मी मिरांनीची भूमिका करते, जी एक समुपदेशक आहे, छान कॅरेक्टर आहे. दोन पिढ्यांमधली ही गोष्ट आहे ज्याचा कुठेतरी तोल सांभाळण्याचा, बॅलन्स आउट करण्याचा प्रयत्न इथे आहे. विषय खूप आवडेल सगळ्यांना, खूप रिलेटेबल आहे. तरुण पिढीने पण बघितला पाहिजे असं आहे, वरच्या पिढीने पण बघितला पाहिजे असा विषय आहे. त्याच्यामुळे नाटकाला नक्की नक्की या. 1 जून पासून शुभारंभाचे प्रयोग सुरू होत आहेत आणि सातत्याने होत राहणार आहेत, तेव्हा प्रयोग चुकवू नका, नक्की या. लेखन मुळातच मला करायला फार आवडतं, कारण ते फार जवळचं असतं. हा मी सांगते, हा फरक हा असाच असू शकतो की आपण कधी कधी एकटे एखाद्या ठिकाणी समुद्राच्या काठी फक्त बसून आहोत कितीतरी तास, तेव्हा सुद्धा आपल्याला छानच वाटतं. आणि आपण एखाद्या आपल्या सगळ्या मित्रमंडळींना घेऊन जत्रेला गेलो आहोत किंवा कुठेतरी मस्त फिरायला गेलो आहोत, तिथे सुद्धा आपण एन्जॉयच करतो. पण या दोन्ही एन्जॉयमेंटमधला जो फरक आहे तो लेखनातला आणि अभिनयातला फरक आहे. मला दोन्हीमध्ये तितकीच मजा येते, पण अभिनय करताना ती एनर्जी फार वेगळी असते आणि लेखन करताना मी खूप माझ्याबरोबर असते, त्याच्यामुळे तो माझ्याबरोबरचा प्रवास सुद्धा मला तितकाच आवडतो.
दोन्ही क्षेत्र माझ्या आवडीचीच आहेत, त्याच्यात तुलना नाही होऊ शकत हे की हे. पण जेव्हा अभिनय असतो तेव्हा अभिनय असतो, जेव्हा लेखन असतं तेव्हा लेखनच हवं असतं, आतलं काहीतरी सांगायचं असतं. विजय केंकरे सरांबरोबर हे माझं चौथं नाटक आहे. मी परफेक्ट मर्डरमध्ये त्यांच्याबरोबर काम केलं. मी लिहिलेलं महारथी त्यांनी डिरेक्ट केलं, त्यात मी काम नव्हतं केलं, पण ती आमचं एकत्रच नाटक होतं. 38 कृष्णलीला मीच लिहिलेलं, त्यांनी दिग्दर्शित केलं, त्यात मी अभिनय पण केला. आणि आता हे चौथं नाटक. चारही नाटकांची प्रोसेस मी अनुभवली आहे. दिग्दर्शक म्हणून प्रत्येक संहिता हाताळताना सर किती वेगळ्या पद्धतीने हाताळतात, त्यांची त्याकडे बघण्याची पद्धत, नाटकाच्या तालमी किती वेगळ्या असतात प्रत्येक नाटकाच्या, हे मी अनुभवते. फक्त त्या नाटकाच्या बाबतीतच नाही, सरांकडे एवढं ज्ञान आहे, इतकं नॉलेज आहे, त्यांना वर्ल्ड थिएटर माहिती आहे, त्यांचा प्रत्येक नाटककारावर, नाटकांवर, इथल्याच नाही तर ब्रॉडवे, वेस्ट एंडची नाटकं पण त्यांनी अभ्यासली आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून सतत मिळतच असतं आणि आम्ही सगळेच जे जे मिळेल ते असं हावरटासारखं घेत असतो त्यांच्याकडून, कारण इतकं ज्ञान तुमच्या समोर आहे. आता ती तुमच्यात किती आहे ती कॅपॅसिटी घेण्याची, हे तुमच्यावर आहे, असं आहे ते. आणि आनंददादा बरोबर काम करणं म्हणजे मज्जा आहे, धमाल आहे. तो खूप सिरियसली काम करतो. तो फार असा आव आणून किंवा बुवा मी सिनियर असा काही त्याच्या वागण्यात हे नसतं. तो सगळ्यांना स्वतःबरोबर घेऊन चालणारा अभिनेता आहे. बटूमामाची भूमिका तर तो उत्तम पद्धतीने करतोच आहे. ती करताना तो काय काय करतोय, त्याचे बारकावे भूमिकेचे त्यांनी कसे जोखलेत, हे सगळं मी बघते. आणि त्याचबरोबर त्याचा इतर पात्रांचा पण तेवढाच अभ्यास आहे. म्हणजे मध्येच मला पण येऊन तो सांगतो की इथे हे असं करता येऊ शकतं, किंवा प्रत्येकाकडेच त्याचं लक्ष असतं. प्रशांतला काही सांगेल, तनिषाला सांगेल, पण त्याच्यात असं मी फार मोठा कोणी मी उपदेश असं काही नसतं. It's very friendly. आणि मला असं वाटतं म्हणूनच तर नाटकात काम करणं महत्त्वाचं असतं. नाटकाची प्रोसेस ही अशीच असायला हवी, हातात हात घेऊन, कारण नाटक हे शेवटी टीमवर्क आहे. सो आम्ही कलाकार असू दे, तंत्रज्ञ असू दे, बॅकस्टेज असू दे, सगळ्या लोकांनी एकत्र येऊन करण्याची ती कला आहे. आणि म्हणूनच नाटक जास्त भावतं, कारण ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत, अथपासून इतिपर्यंत ते टीमवर्कच राहतं. टीममधल्या एका कोणीतरी काहीतरी गलत केली तर सगळं काम बिघडू शकतं. मजा येते याच्या. ही टीम खूप छान आहे, नाटक खूप छान आहे. असा योग फार कमी दिसतो की संहितेपासून अगदी सादरीकरणापर्यंत प्रत्येक गोष्ट खूप छान, परफेक्ट, मस्त आहे. अशी ही टीम आहे त्याच्यामुळे.